आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
पिसात्री केदारलिंग विकास सेवा संस्थेची सत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत. पिसात्रीपैकी सोनारवाडी येथे इमारत बांधण्याचा ठराव सर्वानुमते मंजूर. पन्हाळा तालुक्यातील पिसात्री येथील केदारलिंग विकास सेवा संस्थेची सत्तरवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. इमारत बांधण्याच्या विषयावर जोरदार चर्चा झाली. पिसात्रीपैकी सोनारवाडी येथे नवीन जागा खरेदी करून प्रशासकीय इमारत तर प्राथमिक शाळेच्या मागील बाजूला संस्थेच्या मालकीच्या जागेत गोडाऊन इमारत बांधण्याचा महत्त्वपूर्ण ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. चेअरमन भगवान पाटील सभेच्या अध्यक्षस्थानी होते. सचिव शिवाजी पाटील यांनी विषय पत्रिकेचे वाचन केले. सचिव शिवाजी पाटील यांनी संस्थेच्या आर्थिक वर्षातील ताळेबंद पत्रक, नफा तोटा पत्रक याचे सविस्तर वाचन केले. यावेळी दीपक पाटील, सहदेव पाटील, कृष्णात दत्तू पाटील, बाजीराव पाटील पोस्टमन यांनी विचारलेल्या प्रश्नांना चेअरमन भगवान पाटील व सचिव शिवाजी पाटील यांनी उत्तरे दिली. पंधरा टक्क्यापेक्षा अधिक डिव्हिडंड देण्याची मागणी दिलीप हिरडे हिरडेकर, सतीश मारुती पाटील, गणपती राजाराम पाटील यांनी केली, परंतु सर्वानुमते पंधरा टक्के डिव्हिडंड देण्याचे ठरले. माजी चेअरमन केरबा आरडे, सुरेश कर्ले, मच्छिंद्र सुंबे, रावसो पाटील, शिवाजी पाटील, संभाजी आरडे आदी सभासदांनी चर्चेत भाग घेतला. यावेळी व्हाईस चेअरमन पंडित सुतार, संचालक गोविंदा सुंबे, बाळू जोशी, सरदार पाटील, तानाजी पाटील, तुकाराम पाटील, ज्ञानदेव कांबळे, बापू आमकर, मानकू कदम तसेच सभासद शामराव दत्तू पाटील, बापू रामू पाटील, संभाजी नानू पाटील, सहदेव पाटील, सचिव संजय पाटील, धोंडराम पाटील, युवराज पाटील, मारुती धनवडे आदी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.
हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल सबस्क्राईब.